नमस्कार, Marathi Recipe's या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पिठलं याची रेसिपी. सर्वात प्रथम गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये तीन चमचे तेल घालून त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून व्यवस्थित तडतडून द्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून तेही व्यवस्थित तडतडून द्यायचे आहे. आपलं तेल व्यवस्थित तापलं आहे, त्यामुळे आपली जिरं व मोहरी व्यवस्थित तडतडत आहेत. त्यानंतर त्यात अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर त्यात तीन बारीक चिरलेल्या मिरच्या व दोन बा बारीक चिरलेले कांदे टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाला जेव्हा भाजला जातो तेव्हा शक्यतो गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा असतो, त्यामुळे तो पूर्णपणे भाजतोही आणि करप करपत पण नाही. त्यामुळे मसाला मीडियम फ्लेमवरच ठेवावा. त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठलं कोणाला आवडत नाही, पिठलं ही अशी रेसिपी आहे की ती सगळ्यांना आवडते. तर आज आपण खूप कमी साहित्यामध्ये आणि ती लग पाच ते दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे, त्यामुळे ह्यात तुम्हाला जास्त साहित्याची गरज पण पडणार नाही. तुम्ही पाहू शकता की आपला जो कांदा वगैरे आहे तो व्यवस्थित परतला गेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ॲड करायचं आहे. दोन गॅस पाणी ॲड करून गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. त्यानंतर आपण जे बेसन आहे हे अर्धा वाटी बेसन घेतलं आहे, त्यात ते बॅटर थोडंसं पातळ करायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यामुळे त्याच्यामध्ये गाठ्या राहत नाहीत, त्यामुळे शक्य तेवढं फेटून घ्यायचं आहे ते, ज्याच्यामुळे त्या गाठ्या फुटून जातील. पाहू शकता आपलं बॅटर थोडंसं थिक झालं आहे, त्याच्यामुळे आपण थोडं पाणी ॲड केलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बॅटर आपलं व्यवस्थित झालं आहे, जास्त पातळही नाही व जास्त ठीकही नाही, तुम्ही बघू शकता.
आपल्या पाण्यालाही व्यवस्थित उकळी आली आहे. आपण यासाठीच ठेवलं होतं स्लो फ्लेमवर व्यवस्थित पाण्याला उकळी यावी. पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ते बेसन ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला कशी उकळी येत आहे. आता गॅस थोडा स्लो करायचा आहे आणि हे बेसन त्यात ॲड करायचं आहे. जेव्हा आपण बेसन त्यामध्ये टाकतो तेव्हा चमच्याने ते सतत हलवायचं साधारण एक मिनिटे, कारण की ते जर आपण हलवलं नाही तर त्याच्या गाठ्या राहतील आणि मग जो फोडणी दिली आहे त्याच्यात त्या फ्लेवरच येणार नाही. त्यामुळे ते व्यवस्थित हलवायचं आहे, ज्याच्याने त्याच्यामध्ये गाठ्या राहणार नाहीत. बघा, अशा प्रकारे ते हलवायचं हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता त्यात कोणत्या प्रकारच्या गाठ्या नाही आहेत. त्यामुळे जेव्हा आपण त्यामध्ये पाणी ॲड करतो, बेसन जेव्हा पाणी घालून ते मिक्स करतो तेव्हाही ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण ते गरम पाण्यामध्ये सोडतो तेव्हाही व्यवस्थित ते हलवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपल्याला गाठ्या नाही आल्यात. ते बेसन राहिलेलं असतं त्याच्यामुळे त्यात थोडंसं पाणी ॲड करून पुन्हा ते पिठल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पिठलं सगळ्या भातासोबत, चपातीसोबत, सगळ्यासोबत छान लागतं, पण पिठलं खाण्याची खरी मज्जा तर भाकरीसोबत आहे. आपण यासोबत कोणतीही भाकरी खाऊ शकतो, तांदळाची, ज्वारीची, बाजरीची, आणि त्यासोबत कांदा असेल तर मग काय, पिठल्याला वेगळीच चव येते. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण दोन ते तीन मिनिटे ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे आपलं बेसन व्यवस्थित शिजलं जाईल. बघा, पाच ते सहा मिनिटानंतर झाकण काढल्यावर आपलं बेसन रेडी आहे. मिक्स करायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर त्याच्यावरून कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीरनेही व्यव एक वेगळीच फ्लेवर येतं भाजीला. त्यानंतर पुन्हा दोन मिनिटे झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटानंतर झाकण ठेवल्यानंतर परत झाकण ठेवायची गरज नाही पडत. पाहू शकता आपला भाजी व्यवस्थित शिजली गेली आहे आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. झालं आहे आणि आता गॅस आपण बंद करायचा आहे. तर अशा प्रकारे आजची बेसनाची रेसिपी होती. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.